तर राम राम मंडळी, मी शुक्लेश्वर होके, शेतकऱ्याचे जीवन या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कशा आहात? मस्त आहे ना? हे सकाळपासून असं पाठपासून झाकळून आले, बारीक बारीक थेंब चालू. आपण आलो आता रानात. आज काय एवढं विशेष काम नाही. आता रात्री बारा वाजता लाईट येईन. हेच आपल्या म्हशीला वैरण गाडी करायची. फवारायचं होतं पण आता यावं त्यामुळं नाही जमत फवारायला. वैरण काडी झाली आपली म्हशीला. चला आता चौकून चक्कर मारून येऊ. आता कुठं डुकरं शिरलेत का कसं ऊसामध्ये पाहून येऊ. ऊसाच्या कडेने फिरलो आपण, डुकराचे पावलं काय दिसले नाहीत. सोयाबीनमध्ये तणनाशक फवारलं होतं, सुकली होती चांगली, आता टवकारली. दुपारचे दोन वाजायला लागलेत. वैरण काडी करून चाललो घरी आपण आता. बुरबुर चालू आहे उगं थोडी. वरला पापुडा सध्या जमिनीचा ओला नाही झाला बरोबर, असला पाऊस चालू आहे. भूक लागली म्हणून चला जेवून यावं थोडं. आबाळ दिसायला लागले, बघू काय होतं, येत आहे का पाऊस. शेतकरी बंधूंनो, लय दिवसांनी पाऊस चालू झालाय. एवढा काय जोर नाही, आबाळात आहे जोर पण पावसात जोर नाही. आबाळ भरपूर दिसतोय पण पाऊस तेवढा म्हणावा तसा नाही. चांगला दोन एक घंटे राहावा ह्यो पाऊस. शेतातून पाणी निघा हो, पाणीच निघा ना आणखी त्याचीच ताणच भागली ना शेताची. अर्धा तास पाऊस पडा बघा, काय ना कुठं शेतातून पाणी निघलं नाही काय नाही बाहेर, पण चांगला झालाय. सुरुवात झाली म्हणावं लागणार. आता आषाढी वारी फिरल्या पाऊस पडतोय म्हणते जुने लोक. झाली सुरुवात म्हणायचं. मग पाऊस दिसायला मागून आणखी. हम्म, पाऊस यायला लागला असं वाटायला लागलं मागून, येईना आणखी. पाच वाजून गेलेत, आपण चाललो पाणी लावायला तळ्याकडच्या रानाकडं. रात्री बारा वाजता लाईट येईल. आपल्या रेग्युलर रस्त्यांना थोडं लांबून जावं लागलेलं आपल्याला, तिकडून चिखल झाला रस्त्याने, त्या दोन किलोमीटर फिरून चाललो होतो आपण आता. रेग्युलर रस्त्याने काय गाडी जात नाही.
आपण गाडी सोडी इकडेच. आपल्या शेतापर्यंत काय गाडी जात नाही, असं पाणी साचल्या रस्त्याने. आता जाऊ आपण पाय पाय. चला, दिवस मावळला आता. पाणी लावलं आपण. रात्री बारा वाजता लाईट येईन, आबळले आले आता. रात्री जर पाऊस आला तर उद्या मोटर बंद करू आता. तर चला, भेटत जाऊ अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.